आला रे आला, सगळ्यांचा बाप आला, पप्पू डॉन आला. त्याला खरं डल्ला मारायचा आहे, पण एखादा दिलदार पाहिजे. हा दिसला, अमोल आहे. आला रे आला, तुमचा सर्वांचा बाप आला. चांगल्या दोन हजार पाहिजे का तुला?
हा पाहिजे ते.
चल मग माझ्या संग.
अरे कशाचा पण
डल्ला मारायचा, डल्ला
डल्ला
ठोकाठोकीचा. हे बघितलं का?
डल्ला बिल्ला डल्ला बिल्ला नका बाबा आपल्याला.
हे बघितलं?
बघू दे बंदूक मला. लका ही तर पिस्तूल दिसतोय दिवाळीतला. काय लागा
तू कशा काळजी करतोय? माझ्या संग निघत चल.
नका बाबा, आपण आपण नाही करणार तसलं, आपल्याला नाही आवडत.
अरे चल, अरे चल
नक काय तर डल्ला फिल्ला तसला हो.
जा कुत्र्याचा. तुझ्यासारखी छप्पन मी बघितले.
छप्पन बघ, पाचशे बघ, पण मी काही येऊ शकत नाही डल्ला बिल्ला मराय.
तुझ्याकडे काम आहे माझं, इकडे येतो का जरा?
हो येतो की, बोल की.
हा
हा बोल की, काय म्हणतोय? गावात पण बंदूक बघू कसले जरा. काय नका डल्ला मारा नाही दिवाळीतल्या बंदूक आणतोय बरं.
ए, जा जा, माझ्या मी खंबीर आहे त्याला.
जातो जातो.
हा. हो. ए, सकाळपासून गल्ला झालेला जाऊ. चल दे मला, दे
अयो, अ, कु- कु- कुठला गल्ला? काय नाही झालं पैसे. अयो, अयो, अयो.
दे माझा हरामखोर, दे हरामखोर
अयो, बंदूक आणली तुम्ही. अयो, तुम्ही कोण आहे?
दे.
तुम्ही कोण आहे पण?
पप्पू डॉन म्हणते ती मला.
अयो, मी ऐकून आहे तुमचं नाव, आज बघितलंय तुम्हाला.
चाल गाला काढ, गाला काढ हरामखोर.
अहो पैसे नाही तर झाला राव, आ, गरज झालं नाही तर राव.
काढ असन तेवढं.
हा, अयो, I, I, I. मारू नका मला, मारू नका हो, गोळी मारू नका मला.
काढ माझं माझं तो पाच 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 का पाच गोळ्या घालीन.
हा? अयो, अयो, तोंडात गोळी घालणार. अयो, पाचच्या पाच मग एक कुठं घालणार आहे?
कुठं घालवायची ठरवलंय मी, कुठं घालवायची ती, कुठं ढकलायची ढकलतो मी.
बर बर हा.
चार काढ पैसे.
अयो, पैसे देतो हो, बर मारू नका मला, मारू नका हो, सोडा सोडा.
हा
I, सोडा सोडा.
अहो, पैसे सगळे घ्या पैसे तुम्ही सगळा गल्ला.
काढ. काय ते श्यामच्या गांडी ढकलतो का माधव चोट? अजून काढ.
अहो दीडशे रुपये झाले मी आता काय पदर देऊ कुठं देऊ मी?
काढ काढ अजून अजून काढ बे.
आ! अहो, अहो, मारू नका. अहो खरंच तेवढा झाला गेला राव माझा, ते गला होत नाही एवढं पाणी एवढं वाढलंय का तेव्हापासून माणसं जे ना राव नाही.
काढ काढ के मा
अहो पैसे नाही तर राव. अहो, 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 अहो.
हम्म?
ए, पोलीस आलं पोलीस आलं. ए, हात वर का. अहो, अहो.
ए,
तुझ्या आईला तुझे छोटा डोनच्या आता आता मरायला तयार हो.
मार काय मार, मी माराय तयार आहे.
हा काय मराय तुझ्या कुठं कुठं गोळ्या घालू ना मी आता का रे?
काय घाल, मी भेट नाही माधव चोट.
तुझे आईला तुझे घालू का गोळ्या आता?
हा, घाल, मी भेट नाही.
नाटक करत होता काय?
घाल घाल, मी भेट नाही.
यायला मग तू का बी नाही मरायला का बी नाही? हा देवाला एवढा कंटाळा काय?
घाल
घालू गोळ्या खरं घाले ना मी.
घाल घाल, भेट नाही मी.
पाकिट दे इकडं, पाकिट दे इकडं.
नाही भेट, घाल गोळ्या.
लका
हा, घाल.
लका अयो अरे ही दिवाळीतली बंदूक आणून तो आहे घाल्या माणसाला किडनॅप करतो काय रे?
<laughs>
तुझ्या आईला. हा तुझ्या आईचं केला तुला उचलून धरणातच टाकतो बघ तुझ्या आईला.